रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, everything is fair in love and war, त्यामध्ये अजून एक ॲड आपण करू शकतो, everything is fair in politics. आणि मित्रांनो, राजकारणामध्ये असणारी दुसरी एक म्हण म्हणजे राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कायमस्वरूपी मित्र किंवा शत्रू नसतो. आता मित्रांनो, या म्हणी हे वाक्प्रचार कुठून आले तर हे अनुभवातून आले. जर तुम्ही आतापर्यंतचा जर राजकीय इतिहास जर पाहिला तर या म्हणी तुम्हाला सहज प्रत्ययास येतात. मग काही लोकांना असं वाटतं, जे सर्वसामान्य लोक आहेत, ज्यांची बौद्धिक पातळी सर्वसामान्य आहे, अशा लोकांना वाटतं आतापर्यंत तर हे दोघं एकमेकांच्या विरोधात होते, या दोघांची विचारधारा वेगळी आहे, या दोघांचं कुठंच जुळत नव्हतं, तरी पण हे सत्तेसाठी एकत्र का आले? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण सर्वजण माणसं आहोत आणि नंतर विचारधारा आहे, नंतर बाकीच्या गोष्टी आहेत. वैचारिक लढाई, विचारांची लढाई, मतभेदांची लढाई ही कायमस्वरूपी चालणार आहे आणि ही जगभर आहे. मित्रांनो, मला माननीय Prakash Ambedkar साहेबांचं एक वाक्य नेहमी आठवतं. माननीय Prakash Ambedkar साहेब एके ठिकाणी RSS विषयी बोलताना म्हणले होते, आमची आणि त्यांची विचारांची लढाई आहे, वैयक्तिक लढाई नाही. आणि अशामध्ये काल माननीय Prakash Ambedkar साहेबांनी जे स्टेटमेंट केलं की छगन भुजबळांनी ओबीसींच्या पक्षाचं नेतृत्व करावं, आम्ही त्याला सपोर्ट करू, अर्थातच आपण एकत्र लढू. आणि मित्रांनो, मला वाटतं या विधानामध्ये काही सुद्धा वावगं नाही, परंतु मुद्दा हा आहे की chhagan bhujbal खरंच राष्ट्रवादी काँग्रेस सोडून ओबीसीच्या पक्षाचं नेतृत्व करतील का? आता मित्रांनो, दुसरा विषय की ओबीसीमध्ये इतर नेते नाहीत का? जर chhagan bhujbal राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहिले आणि prakash shendge यांनी जर ओबीसी पक्षाचं नेतृत्व केलं तर काय हरकत आहे? मित्रांनो, या बाबतीत सुद्धा माननीय Prakash Ambedkar साहेबांचंच एक जुनं स्टेटमेंट आहे, एक जुनं विधान आहे की एखाद्या जातीचा, एखाद्या समाजाचा पक्ष हा फार काळ टिकत नसतो किंवा त्याला फार मोठं यश येत नसतं. तुम्हाला जर सत्तेमध्ये मोठा हिस्सा हवा असेल किंवा तुम्हाला जर सत्ता काबीज करायची असेल तर एका जातीचा, एका समाजाचा पक्ष हा टिकत नसतो. त्यामुळेच माननीय Prakash Ambedkar साहेबांनी येथील 85% बहुजनांना सामावून घेणारा वंचित बहुजन आघाडी पक्ष काढलेला आहे. आणि अशामध्ये prakash shendge यांची एवढी ओळख नाही, एवढी यांची ताकद नाही आणि अशामध्ये ते केवळ जर एका जातीचा, एका समाजाचा जर पक्ष काढत असतील तर त्याला फारसं यश येणार नाही, हे माननीय Prakash Ambedkar साहेबांना माहीत आहे. मग chhagan bhujbal आल्यानंतर यामध्ये काय बदल होणार? कारण chhagan bhujbal यांनी आता ज्या सभा घेतल्या, आता जे नेतृत्व केलं, याचा अर्थ समाजातील एक खूप मोठा घटक त्यांच्या पाठीमागं आहे आणि एक वातावरण अशी निर्मिती झालेली आहे मराठा आणि ओबीसी यांच्या विरोधामध्ये. ग्राउंड लेवलला, गाव लेवलला ओबीसी आणि मराठ्यामध्ये कसलाही जरी वाद नसला तरी याची प्रतिक्रिया ही मतदानामध्ये उमटणार आहे, हे लक्षात घ्या.
आणि अशा पद्धतीने छगन भुजबळांना संपूर्ण ओबीसीमधून जो पाठिंबा भेटत आहे, जी सहानुभूती भेटत आहे, त्यावरून किमान 10 ते 15% मतदान छगन भुजबळ यांना सहज भेटू शकतं. आणि जर अशामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि हा ओबीसींचा जर पक्ष जर एकत्र जर आला, आता मित्रांनो या सर्व जर तरच्या गोष्टी आहेत. माझी तर 100% खात्री आहे की छगन भुजबळ अशी रिस्क घेणार नाहीत. रिस्क यामुळे घेणार नाहीत कारण ओबीसीमध्ये अनेक जात समूह आहेत आणि प्रत्येक जात समूहांचा नेता आहे आणि ते सर्वजण आपल्या नेत्याला फॉलो करतात. आपला नेता जिकडं सांगेल तिकडंच मतदान करतात. मला यामध्ये कोणत्या जातीचं आणि कोणत्या नेत्याचं नाव घ्यायचं नाही. आणि अशामध्ये छगन भुजबळांना माहीत आहे की जर अशामध्ये जर आपल्याला जर अपयश आलं, जर आपला दारुण पराभव जर झाला, मित्रांनो या जर तरच्या गोष्टी आहेत, एक जीवाने इमानदारीने जर लढले, माननीय Prakash Ambedkar साहेब एक शब्द हमेशा उच्चारत असतात, इमानदारी. त्या इमानदारीने जर लढले तर यश 100% आहे, किमान काही ना काही यश 100% येईल. परंतु या इमानदारीबद्दल छगन भुजबळांच्या मनामध्ये संशय असू शकतो. तरी पण मित्रांनो राजकारणामध्ये मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की कधीही काहीही होऊ शकतं. त्यामुळे जर भविष्यात माननीय Prakash Ambedkar साहेब आणि छगन भुजबळ जर एकत्र आले तर याचं सुद्धा आश्चर्य वाटू देऊ नका. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीसारखा जगातील सगळ्यात मोठा पक्ष सत्तेसाठी कोणाशीही युती करतो आणि अशामध्ये माननीय Prakash Ambedkar साहेबांनी कोणासोबत जरी युती केली तरी सुद्धा तुमच्या कोणाच्याही मनामध्ये कसलाही गैरसमज बाळगू नका. आपले आणि त्यांचे जे मतभेद आहेत असे मतभेद प्रत्येक पक्षामध्ये असतात, असे मतभेद आपल्या घरामध्ये सुद्धा असतात. त्यामुळे मित्रांनो राजकारणाकडे निरपेक्ष दृष्टीने पाहायला शिका. तुम्हाला या सर्वाबाबतीत काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.